Welcome मित्र, कृषी वसंतमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज आपण kandachal या योजनेविषयी माहिती घेऊन आलेलो आहोत. आपल्याला माहीतच आहे की आपण मागच्या व्हिडिओमध्ये Maha-D B T या वेब पोर्टलवर कृषी विभागाच्या माध्यमातून ज्या काही वेगवेगळ्या योजना आहेत त्याची माहिती आपण शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवत आहोत. आजची योजना म्हणजे कांदाचाळ. शेतकरी बंधूंनो, kanda kanda म्हणलं की आपल्या आपल्याला नाशिक जिल्हा आठवतो, म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र असतील, नाशिक जिल्हा असेल, तिकडे kanda हे पीक प्रामुख्याने घेतलं जातं. परंतु आता काळ बदललेला आहे. मराठवाडा असेल, विदर्भ असेल किंवा महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये kanda हे पीक शेतकरी घेत आहेत. तर एक मुख्य अडचण अशी आहे की kanda उत्पादन झाल्यानंतर कांद्याला जर भाव नसेल तर kanda साठवायचा कुठं? जर kanda साठवला नाही तर कांद्याला आपल्याला विक्री करावं लागेल किंवा जर आपण चुकीच्या पद्धतीनं साठवला तर kanda हा नाशिवंत आहे. त्यामुळं महाराष्ट्र शासन कृषी विभागानं शेतकऱ्यांसाठी kandachal नावाची एक योजना लिहिली आहे. kanda स्टोअर करायसाठी बांधलेली चाळ म्हणजेच kandachal. शेतकरी बंधूंनो, जवळपास पाच प्रकारच्या kanda चाळी या योजनेमध्ये आहेत. त्यामध्ये पाच टन, दहा टन, पंधरा टन, वीस टन आणि पंचवीस टन या ह्या ज्या kanda चाळी आहेत पाच प्रकारच्या, तर त्यासाठी शासनाने एकंदरीत पन्नास टक्के अनुदान जाहीर केलेलं आहे आणि प्रति टन तीन हजार पाचशे एवढं अनुदान या kanda चाळीसाठी आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर kanda चाळ घ्यायची असेल तर हे जे kanda चाळीचे पाच प्रकार आहेत ते थोडक्यात आपण समजून घेऊया. पहिली पाच टन या वजनी kanda चाळ, हिचा एकंदरीत खर्च आहे पस्तीस हजार चारशे रुपये आणि त्याला सतरा हजार पाचशे एवढं अनुदान आहे. दुसरा प्रकार आहे दहा टन kanda चाळ, याचं अंदाजपत्रक आहे सत्तर हजार नऊशे रुपये आणि त्याला पन पस्तीस हजार रुपये एवढं अनुदान आहे. तिसरा प्रकार आहे पंधरा टनी kanda चाळ आणि त्याचा एकंदरीत खर्च एक लाख सहा हजार रुपये आहे आणि त्याला बावन्न हजार पाचशे रुपये एवढं अनुदान आहे. तिसरा चौथा प्रकार आहे वीस टनी kanda चाळ आणि त्यासाठी खर्च आहे एक लाख छत्तीस हजार रुपये आणि त्याला शासन सत्तर हजार रुपये एवढी सबसिडी देतं. आणि पाचवा प्रकार आहे पंचवीस टनाची kanda चाळ, त्याचा एकंदरीत खर्च आहे एक लाख बहात्तर हजार दोनशे रुपये आणि त्याला सत्याऐंशी हजार पाचशे एवढं अनुदान दिलं जातं. तर शेतकरी बंधूंनो, या पाच प्रकारच्या ज्या kanda चाळ आहेत, आपल्याला जर शेतामध्ये kanda असेल तर आपल्याला या योजनेचा लाभ घेता येतो. तर kandachal या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतं? ज्या शेतकऱ्याकडे kanda हे पीक आहे असे शेतकरी असतील, महिला शेतकरी असतील, बचत गट असेल किंवा शेतकरी कंपन्या असतील, हे सर्व या योजनेचा लाभ घेऊ शकतं. मित्रांनो, kandachal योजनेसाठी अर्ज कुठे करायचा? तर kandachal या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला Maha-D B T या वेब पोर्टलवर अर्ज करायचा आहे.
तर Maha-D B T या वेब पोर्टलवर अर्ज केल्यानंतर आपल्याला ड्रॉच्या माध्यमातून आपली निवड होते आणि निवड झाल्यानंतर मग आपल्याला कागदपत्र अपलोड करायचे आहेत. तर कागदपत्र कोणचे अपलोड करायची? दहा दिवसामध्ये आपल्याला कागदपत्र अपलोड करावे लागतात. त्यामध्ये सातबारा आहे, होल्डिंग आहे, त्यानंतर बंधपत्र, हमीपत्र इत्यादी कागदपत्र आपल्याला अपलोड करायचे आहे. कागदपत्र अपलोड केल्यानंतर आपल्याला पूर्वसंमती मिळते आणि पूर्वसंमती मिळाल्यानंतर आपल्याला दोन महिन्याची मुदत मिळते. या दोन महिन्यामध्ये आपल्याला kanda चाळ जे आहे हे आपल्याला बांधून घेऊन ती जी काही बिलं असतील ती आपल्याला आपल्या प्रोफाईलमध्ये अपलोड करायची आहेत आणि अपलोड केल्यानंतर त्यानंतर आपल्याला आपलं मोका तपासणी केली जाते आणि मग आपलं बिल मिळतं. तर पुढे कांदाचाळ योजना असतील किंवा Maha-D B Tच्या ज्या काही योजना असतील, आता नवीन सरकार आलेलं आहे, स्थापन झालेलं आहे, तर अर्ज केल्यानंतर ड्रॉ नक्कीच निघणार आहे आणि अनुदानसुद्धा पडेल या ही एवढी आशा ठेवूया. तर शेतकरी बंधूंनो, kanda चाळ जी आहे या योजनेसाठी आपल्याला माहीत आहे की चांगली योजना आहे. नक्कीच शेतकरी बांधवांनी या योजनेचा लाभ घ्यावा. ज्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी Maha-D B T web पोर्टलवर अर्ज करावा आणि माहिती आवडली असल्यास इतर शेतकऱ्यांना पाठवा आणि कृषी वसंतचे सभासद व्हा. धन्यवाद.